सराईत राजकुमार विभूतेंच्या पोलिसांनी पहाटे आवळल्या मुसक्या. तर याबाबत मिळालेली अधिक माहिती अशी की घरफोडीतील सराईत चोर राजकुमार विभूते यांच्या पहाटेच पोलिसांनी मुसक्या आवळल्या. त्यांच्याकडून अनेक घरफोडीचे गुन्हे उघडकीस आले आहेत. पोलीस आयुक्त एम राजकुमार यांच्या उपस्थितीत शहर गुन्हे शाखेने पत्रकार परिषद घेऊन ही माहिती दिली. सफोनी संदीप पाटील यांच्या पथकास बातमीदारामार्फत खात्रीशीर बातमी मिळाली की पोलीस रेकॉर्डवरील घरफोडी चोरीतील आरोपी नामे राजकुमार विभूते हा मार्केटयार्ड परिसरात पहाटे 5च्या सुमारास संशयितरित्या फिरत आहे. त्या प्राप्त बातमीप्रमाणे सफोनी संदीप पाटील व त्यांच्या पथकाने सराईत गुन्हेगार राजकुमार पंडित विभूते वय वर्ष 42 राहता मुक्काम पोस्ट बोरामणी, तालुका दक्षिण सोलापूर, जिल्हा सोलापूर यास मार्केट यार्ड परिसरातून ताब्यात घेतले. त्यानंतर त्याच्याकडील सफोनी संदीप पाटील व त्यांच्या तपास पथकाने कौशल्यपूर्वक तपास केला असता नमूद आरोपीने जोडभावी पेठ पोलीस ठाणे भारतीय दंडविधान 454, 457, 380 हा गुन्हा केल्याची कबुली दिली. त्यानंतर त्यास नमूद गुन्ह्यात अटक करून गुन्ह्यातील गोलमाल हस्तगत करण्याकामी त्यांचे पोलीस कोठडी रिमांड घेतली. पोलीस कोठडी रिमांडमध्ये नमूद आरोपीने सन 2024 साली सोलापूर शहरात यापूर्वी जोडभावी पेठ व फौजदार चौडी पोलीस ठाण्याच्या हद्दीत आणखी 3 घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली दिली. त्याचप्रमाणे त्याने व त्याच्या आणखी एक साथीदाराने असे दोघांनी मिळून एप्रिल 2024मध्ये बारामतीमध्ये 2 घरफोडी चोरीचे गुन्हे केल्याची कबुली करून त्यातील चोरीचे दागिने काढून दिले आहेत. शहर गुन्हे शाखेने 6 घरफोड्या चोरीचे गुन्हे उघडकीस आणून 389.3 ग्राम 38 ग्रॅम 9 तोळे सोन्याचे दागिने किंमत 16,04,900 व 117 835 ग्रॅम 17 किलो 835 ग्रॅम चांदीचे दागिने किंमत 6,73,500 व तसेच गुन्हे करण्यासाठी वापरलेली निसान कंपनीची कार व चोरीचे सोनाराचे दागिने वितळण्याची आठणी मशीन व त्याकामी लागणारे साहित्य रक्कम 5,63,000 असा एकूण 28,41,400 किमतीचा मुद्देमाल हस्तगत करण्यात आला आहे.
दिनांक 20/6/2024 रोजी क्राईमच्या DCP Kale madam, ACP Sonawane madam, PI Shri Dorge साहेब यांच्या नेतृत्वाखाली API Shri Sandeep Patil यांना जे गुप्त माहिती मिळालं होतं, त्यानुसार त्यांनी आणि त्यांच्या टीमनी पोलीस रेकॉर्डवरील एक घरफोडी चोरीतील आरोपी राजकुमार विभूते, राहणार बोरामणी, दक्षिण सोलापूर हे एक ठराविक ठिकाणी येणार आहे म्हणून त्यांना माहिती होतं. त्यानुसार श्री संदीप पाटील आणि त्यांच्या टीमनी तिथे छापा मारून त्यांना ताब्यात घेतलं आणि त्यांच्या इंट्रागेशन दरम्यान त्यांनी आपलं सोलापूर शहर हद्दीत जोडभावी पेठ पोलीस ठाण्याच्या 111/2024 या घरफोडी केलेले म्हणून कबुली दिले. त्यावर त्यांना त्या गुन्ह्यात अटक करून त्यात गेलेले मुद्देमाल रिकव्हरी केलेले आहेत. आणि सोबत जे इंट्रॉगेशन दरम्यान त्यांनी 2023लाही आमच्याकडे जोडभावी पेठला 2 गुन्हे आणि फौजदार छावडीला 1 गुन्हे केलेल्याचं कबुली दिलं. त्या गुन्ह्याच्या जे गेलेले माल आहेत तेही रिकव्हर केलेले आहेत. आणि सोबतच आपलं बारामती शहर पोस्टेच्या एक घरफोडी आणि बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या एक घरफोडी अशा त्यांनी कबुली दिल्या आणि त्यातही जे गेलेले माल आहे ते मुद्देमाल रिकव्हर केलेले आहेत. यात एकूण जोडभावी पेठच्या 111/2/24 केसमध्ये 211.3 ग्राम सोने म्हणजे जवळपास 21 तोळे सोने रिकव्हर झालेले आहे. 161/23 या घरफोडीत 5420 म्हणजे जवळपास 5.5 किलो चांदी रिकव्हर झालेले आहे. CR number 583/2023 यात 62 ग्राम सोने, फौजदार चावडीच्या 479/23 या घरफोडीत 115.5 ग्राम सोने म्हणजे 11, 11.5 तोळे सोने रिकव्हर झालेले आहे. बारामती शहर पोलीस स्टेशनच्या 159/24 या केसमध्ये 10 किलो 440 ग्राम चांदीच्या वस्तू रिकव्हर झालेल्या आहेत. बारामती ग्रामीण पोलीस स्टेशनच्या 174/24 या घरफोडीत जवळपास 2 किलो चांदीच्या वस्तू जमा झाल्या, जप्त केलेल्या आहेत. एकूण 389.3 ग्राम सोने आणि 17 किलो 835 ग्राम चांदीच्या वस्तू एवढं जप्त केलेलं आहे. यात टोटल मुद्देमालच्या किंमत आपल्याला दिलेल्या आहेत 28,41,400 रुपये किमतीचे मुद्देमाल हस्तगत करण्यात आलेले आहेत. हे क्राईम ब्रांचच्या टीमच्या एक खूप यशस्वी कामगिरी आहे. त्याबद्दल.
BANDHUPREM NEWS चॅनलला लाईक, सबस्क्राईब व बेल आयकॉन दाबायला विसरू नका. धन्यवाद.